नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आज तारीख आहे पंचवीस नोव्हेंबर आणि पंचवीस नोव्हेंबरचे महत्त्वाचे आपण पाहतोय महत्त्वाचे वीस प्रश्न. ओके, आपण सुरू करूया मित्रांनो वीस प्रश्न. आणि मित्रांनो, आपण जर चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला त्याची मदत होईल. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न आहे, वंचित मुलांच्या कौशल्यासाठी केंद्र सरकारने कोणते पोर्टल सुरू केले? तर उत्तर आहे विजन नावाचे पोर्टल सुरू केले. बघा, जे वंचित मुलं आहेत जे कौशल्यासाठी केंद्र सरकारने कोणते पोर्टल सुरू केले? तर विजन नावाचे पोर्टल सुरू केले आहे. तर काय सांगता येईल, वंचित मुलांच्या कौशल्य विकासासाठी विजन पोर्टल सुरू केले आहे. डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी वंचित मुलांमध्ये नवकल्पना आणि कौशल्य विकासाला चालना देण्यासाठी विकसित भारत पुढाकार for student innovation and outreach network म्हणजे विजन पोर्टल सुरू केले आहे. ठीक आहे, ओके. स्टार्टअप कौशल्यांचे लोकशाहीकरण करणे आणि दुर्गम भागातील मुलांना मार्गदर्शन प्रदान करणे या उपक्रमाचा उद्देश आहे. भारताची स्टार्टअप इकोसिस्टीम लक्षणीयरित्या वाढली आहे. आता ती जागतिक स्तरावर तिसरी मोठी आहे. म्हणजे जगात लक्षात ठेवायची गोष्ट आहे, स्टार्टअपमध्ये इकोसिस्टीममध्ये भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर असं सांगता येईल. ठीक आहे, विकसित भारत पुढाकार for student invention and outreach network म्हणजे म्हणजे लक्षात ठेवायची गोष्ट, विजन पोर्टल सुरू केले आहे. दुसरा प्रश्न, भारतातील पहिले संविधान संग्रहालय कुठे सुरू करण्यात आले आहे? तर उत्तर आहे सोनपत. सोनपत कुठे आहे मित्रांनो? हरियाणामध्ये. ठीक आहे, आपण खासियत पाहूया. हरियाणातील सोनपत येथे भारतातील पहिले संविधान संग्रहालय, भारताच्या पहिल्या संविधान संग्रहालयाचे लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि इतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते हरियाणातील सोनीपत येथे उद्घाटन करण्यात आले. ओ पी जिंदाल ग्लोबल युनिव्हर्सिटीने स्थापन केलेल्या या संग्रहालयात राज्यघटनेच्या भागांना समर्पित विभाग आणि भारताच्या लोकशाहीला आकार देण्यासाठी त्याचे महत्त्व आहे. तरुणांना शिक्षित करणे, भारताच्या संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनाचा सन्मान करणे हा उपक्रमाचा उद्देश आहे. ठीक आहे, ओके. पुढे आपण नेक्स्ट करूया तिसरा प्रश्न, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती वेळा दहा वर्षात इतर देशांच्या सर्वोच्च सन्मान पुरस्कार मिळाला आहे? लास्ट टाइम पंधरा होते, पण दोन हजार चोवीस मध्ये आता चार वाढलेले आहेत मित्रांनो. तर एकोणीस पुरस्कार आतापर्यंत देशांचा सर्वोच्च सन्मान त्यांना मिळाला आहे आणि दहा वर्षात मिळाले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एकोणीस पुरस्कार मिळालेले आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट पॉईंट, कुठले कुठले मिळाले दोन हजार चोवीस मध्ये है ना? चोवीसचा डॅमिनिकचा डॅमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर, चोवीसचा दोन हजार चोवीसचा नायजेरियाचा the Grand Commander of the Order of Niger और चोवीसचा Honorary Order of the Honour बार्बाडोसचा स्वातंत्र्य पुरस्कार आणि दोन हजार चोवीसचा गायनाचा ऑर्डर ऑफ एक्सलन्स. एकूण एकोणीस पुरस्कार मिळाले. लक्षात ठेवा, दोन हजार चोवीस मध्ये चार वाढले म्हणजे याचा अर्थ झाला किती मित्रांनो, एकोणीस पुरस्कार झालेले आहेत. ठीक आहे, दहा वर्षात. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, एनसीसी हा भारतीय सशस्त्र दलाची युवा शाखा असून त्याला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर मित्र हो, शहात्तर वर्ष पूर्ण झाले आहेत. लक्षात असू दे की सेव्हन्टी सिक्स इयर्स कंप्लीट झालेले आहेत. नॅशनल कॅडेट कॉर्प्सने चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय युद्ध स्मारकावर पुष्पहार अर्पण करण्यास पारंपरिक सोहळ्यास आपली शहात्तरवी स्थापना केली. एनसीसीने आपले कॅडेट संख्या वीस लाखापर्यंत वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवले. एनसीसी ही भारतीय सशस्त्र दलाची एक युवा शाखा आहे. स्थापना दिवस आहे सोळा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस, लक्षात ठेवा. पण एनसीसी दिवस पाहिला चोवीस नोव्हेंबर रोजी आपण साजरा करतो. ओके, संस्थापक आहेत एच एन कुंजरू आणि बोधवाक्य एकता आणि शिस्त. महासंचालक सध्या लेफ्टनंट जनरल गुरुबीपाल सिंग आहेत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या एनसीसी मध्ये पोलीस भरतीला पाच मार्क एक्स्ट्रा आहेत आणि खासियत आहे की बाबा आर्मीला सुद्धा याचा उपयोग होतो. ठीक आहे, पुढे पाचवा प्रश्न, दक्षिण अंदमान आणि पश्चिम वायव्य दिशेने श्रीलंका आणि दक्षिण तमिळनाडू या किनारपट्टीकडे येणाऱ्या वादळाचे नाव काय आहे? तर फेंगल नाव आहे. लक्षात ठेवा, फेंगल हे नाव आहे, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, मग काय सांगता येईल, तेवीस नोव्हेंबर पर्यंत कमी दाबाचे क्षेत्र आणि चोवीस नोव्हेंबर नोव्हेंबर पर्यंत मंदीचे क्षेत्र बनण्याची शक्यता असलेल्या दक्षिण अंदमान समुद्रात चक्रीवादळ निर्माण होण्याची अपेक्षा आहे असं म्हटलं गेलंय. ही प्रणाली पश्चिम वायव्य दिशेने श्रीलंका आणि दक्षिण तमिळनाडूच्या किनारपट्टीकडे साकारण्याची शक्यता आहे. ती तीव्र झाल्यास सौदी अरेबियाने सुचवलेले नाव फेंगल असे नाव दिले जाईल. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सौदी अरेबियाने नाव काय दिले, सौदी अरेबिया देशाने दिले फेंगल हे नाव दिले. मित्रांनो, आपण जर खरंच जर रोज करंट अफेअर पाहताय, परंतु सर्व लिहित जा जेणेकरून प्रत्येक गोष्ट आपल्याला समजत जाईल. कारण की करंट अफेअर अशी गोष्ट आहे की फक्त बघून होत नाही, तर ती लिहून काढली सुद्धा त्याचा फायदा आपल्याला होतो. ठीक आहे, सहावा प्रश्न मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोगासाठी मतदार जागरूकता आणि शिक्षणासाठी राष्ट्रीय आयकॉन म्हणून कोणाला ओळखले गेले आहेत? ऍक्च्युअली ह्याच्या अगोदर सचिन तेंडुलकर होते मित्रांनो, लक्षात ठेवा. आता सध्या राजकुमार राव आहेत, लक्षात ठेवा. आणि सोनू सूद म्हणजे तर थायलंडचे पर्यटनाचे अँबॅसेडर झालेले आहे. ठीक आहे, राजकुमार राव लक्षात ठेवा की ईसीआय म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने केलेल्या राष्ट्रीय आयकॉन म्हणून त्यांना ओळखलं जातं. अभिनेता राजकुमार राव याला भारतीय निवडणूक आयोगासाठी मतदार जागरूकता आणि शिक्षणासाठी राष्ट्रीय आयकॉन म्हणून ओळखले गेले आहे.
या सहकार्यामध्ये अभिनेत्याच्या विविध टीव्ही टॉक शो आणि डिजिटल मोहिमेमध्ये मतदार जागृतीचा प्रचार करणे यासह विविध क्रियाकलापांचा समावेश असेल. गेल्या महिन्यात आयोगाने सचिन तेंडुलकर रमेश तेंडुलकरला नॅशनल आयकॉन म्हणून मान्यता दिली होती. लक्षात ठेवा, दोन्ही पॉईंट महत्वाचे आहेत. पुढे पेट्रो सांचेज पेट्रो सांचेज यांनी कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून निवड झाली आहे? तर ते स्पेन देशाचे आहेत. स्पेन देशाचे पेट्रो सांचेज सांचेज म्हणून देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. संसदीय मतदानात समाजवादी नेते पेड्रो सांचेज स्पेनचे पंतप्रधान म्हणून निवड असेल. या पदावर आणखी एक टर्म जिंकला. या मताने सांचेजला डाव्या विचारसरणीच्या सुमार जॉईनिंग फोर्सेस पक्षासह नवीन अल्पसंख्याक युती सरकार स्थापन करण्याची परवानगी सुद्धा मिळाली आहे. लक्षात असू दे, स्पेनचे नवीन पंत. मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, कोणत्या भारतीय थिंक टँकने वार्षिक, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, वार्षिक U N forum दोन हजार तेवीसचे आयोजन केले आहे? तर यू एस I ने केले. मित्रांनो, यू एस I काय आपण डिटेल पाहूया. मित्रांनो, United Service Institute of India म्हणजेच यू एस I अठराशे सत्तर मध्ये राष्ट्रीय सुरक्षा आणि लष्करी विषयावर संशोधन आणि चर्चा करण्यासाठी स्थापन करण्यात आली होती. देशाची सर्वात जुनी थिंक टँक आहे, जी नवी दिल्ली येथे वार्षिक U N forum तेवीसचे आयोजन केले. आंतरराष्ट्रीय मानवतावादी कायदा आणि पीस किपिंग वर लक्ष केंद्रित करणारा हा मंच रेड क्रॉसची आंतरराष्ट्रीय समिती आणि U N peace keeping operations केंद्र यांच्या सहकार्याने केलेला प्रयत्न आहे. अठराशे सत्तर म्हणजे सर्वात जुनी मित्रांनो युएसए संघटना आहे, जी नवी दिल्लीमध्ये आयोजित बैठक केली होती. लक्षात ठेवा, नवी दिल्लीमध्ये बैठक आयोजित केली होती, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, पुढील पॉईंट मित्रांनो, भारताच्या गंभीर खनिजांच्या यादीत नवा प्रश्न, भारताच्या गंभीर खनिजांच्या यादीत कोकिंग कोळसा समाविष्ट करण्याची शिफारस कोणत्या आयोगाने केली आहे? तर नीती आयोगाने केली आहे. लक्षात ठेवा, नीती आयोग हे त्याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, मग आपण डिटेल पाहूया थोडं त्याबद्दल. नीती आयोगाने पंच्याऐंशी टक्के आयात अवलंबित्व आर्थिक वर्ष तेवीस चोवीस मध्ये एक पॉईंट पाच लाख कोटी आयात खर्च आणि महत्वपूर्ण साठा सोळा पॉईंट बी टी मध्ये कोकिंग कोळसा, यामुळे भारताच्या गंभीर खनिजांच्या यादीत कोकिंग कोळसा समाविष्ट करण्याची शिफारस केली आहे. भारतातील पंच्याऐंशी टक्के कोकिंग कोळशाची मागणी आयातीद्वारे पूर्ण केली जाते, त्यासाठी खर्च खूप वाढतो. म्हणजे काय, कोकिंग कोळसा पोलाद उत्पादन खर्चाचा बेचाळीस टक्के आहे, बापरे. ठीक आहे, आणि कोकिंग कोळशाची आयात कमी करण्यासाठी देशांतर्गत कोकिंग कोळशाची उपलब्धता वाढवणे हा त्याचा उद्देश ठेवला आहे. बघा, देशांतर्गत जर कोकिंग कोळसा वाढवला तर ऑब्व्हियसली आपल्याला आयात करायची गरज नाही आणि जास्त फॉर्टी टू पर्सेंट खर्च एकट्या कोकिंग कोळशावर जातो, तो आपला कमी होईल, हे सुद्धा आपलं टार्गेट असेल.
ठीक आहे, नीती आयोगाचा हा खूप चांगला फैसला आहे, कारण की असं केल्यावर आपला पैसा वाचेल आणि आपण स्वतः उत्पन्न केलं तर आपल्याला फायदा सुद्धा होऊ शकतो. ठीक आहे, दहावा प्रश्न, जागतिक बँकेच्या नोकऱ्या तुमच्या दारी तरुण लोकांसाठी टिंबटिंब नावाचा अहवाल नवी दिल्ली येथे लॉन्च केला. तर उत्तर आहे a job diagnostic. A job diagnostic लक्षात ठेवा, याचा याचा अहवाल या नावाचा उल्लेख अहवाल आहे नोकऱ्या तुमच्या दारी तरुण लोकांसाठी. तर काय खासियत आहे? ऍक्च्युअली समावेश असलेले जिल्हे पाहिलं तर हिमाचल प्रदेश आहे, केरळ आहे, मध्य प्रदेश आहे, आपलं महाराष्ट्र आहे, ओडिशा आहे, राजस्थान आहे. तर काय खासियत आहे? केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, कामगार आणि रोजगार युवा व्यवहार क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांच्या समावेश जागतिक बँकेच्या नोकऱ्या तुमच्या दारी तरुण लोकांसाठी अ जॉब डायग्नोस्टिक नावाचा अहवाल नवी दिल्ली येथे लॉन्च केला आहे. तारीख आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, नवी दिल्ली. उपस्थित केंद्रीय धर्मेंद्र प्रधान, मनसुख मांडविया, जागतिक बँकेचे अधिकारी आणि काही मंत्रालयाचे अधिकारी. उद्देश काय? कौशल्य अंतराचे विश्लेषण करणे, शाळांमध्ये शिकवलेले जाणारे व्यवसाय, स्थानिक जिल्ह्यामधील विशिष्ट उद्योग गरजेनुसार संकलित करणे आणि शिक्षण मंत्रालय आणि जागतिक बँकेच्या स्टार्स उपक्रमांतर्गत सहा राज्यावर लक्ष केंद्रित करणार आहे. किती राज्य? सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ठीक आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. अकरावा प्रश्न, जागतिक मत्स्यव्यवसाय दिन नुकताच कधी साजरा करण्यात आला? तर उत्तर आहे एकवीस नोव्हेंबर रोजी जागतिक मत्स्यव्यवसाय दिन आपण साजरा करतो. थीम काय होतं? भारताचे निळे परिवर्तन, लहान आणि शाश्वत मत्स्यपालनाचे सक्षमीकरण. केंद्रीय मत्स्य पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री राजीव रंजन सिंग लल्लन उर्फ लल्लन सिंग यांनी हे हा दिवस साजरा केला आणि डिपार्टमेंट ऑफ फिशरीजने हे संपूर्णपणे काम केलेलं आहे. ठीक आहे, राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन कधी असतो? दहा जुलै रोजी असतो, माहिती असणं आवश्यक आहे. आणि एकवीस नोव्हेंबरला आणखी दोन दिवस असतात मित्रांनो मित्रांनो जागतिक टीबी दिन आणि तत्वज्ञान दिन हे दोन दिवस असतात, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, बारावा प्रश्न, अलीकडे कुठे अमूर फाल्कन फेस्टिवल मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा केला? तर मणिपूर राज्यामध्ये उत्साहात साजरा केला. मणिपूरची राजधानी इम्फाळ, मुख्यमंत्री एन बिरेन सिंग, राज्यपाल लक्ष्मण आचार्य आहे. ठीक आहे, पुढे तेरावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सहकार संघटनेच्या किती वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा भारतात जागतिक सहकार संमेलन होत आहे? तर एकशे तीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय सहकार संघटनेचं इतिहासात पहिल्यांदा जागतिक सहकार संमेलन होत आहे. इस्रोच्या गगनयान गगनयान मोहिमेला मदत करण्यासाठी नुकताच कोणत्या देशाने करार केला आहे? तर ऑस्ट्रेलिया देशाने करार केला आहे. कोणी? ऑस्ट्रेलिया नावाच्या देशाने करार केला आहे.
नेक्स्ट, स्वातंत्र्य सेनानी ओडिसाचे माजी मुख्यमंत्री हरे कृष्ण महताब यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त त्यांच्यावरील तिकिटे व नाण्याचे अनावरण नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर आपल्या देशाचे महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. सोळावा प्रश्न, सस्टेनेबल ट्रेड इंडेक्सनुसार दोन हजार चोवीस नुसार भारत कितव्या जागतिक क्रमांकावर आहे? भारत तेवीसव्या क्रमांकावर आहे. लक्षात ठेवा, शाश्वत जा शाश्वत व्यापार इंडेक्सनुसार भारत जगात तेवीसव्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. सतरावा, केंद्रीय कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने भारताचा पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता डेटा बँक लॉन्च केला आहे? ऍक्च्युअली जर मी डिटेल पाहिलेलं आहे आपण, पण कोणत्या मंत्रालयाने केला आहे याचा पण मला उल्लेख करायचा होता, म्हणून मी आज प्रश्न घेतला. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने केला आहे. नेक्स्ट, अठरावा प्रश्न, केंद्रीय मत्स्यालय मंत्रालय द्वारा तेवीस चोवीस साठी सर्वोत्कृष्ट समुद्री राज्य पुरस्कार कोणत्या राज्याला प्रदान केला गेला केला आहे? तर केरळ राज्याला प्रदान केला आहे. एकोणीसवा प्रश्न, जगातील सर्वोत्तम शहरांच्या यादीत कोणत्या शहराने अव्वल स्थान मिळवले आहे? मित्रांनो, गेली दहा वर्ष यांनी अव्वल स्थान पटकावले आहेत, तर लंडन शहराला अव्वल स्थान मिळालेले आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न होमवर्क प्रश्न लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आजचा प्रश्न आपल्याला होमवर्क आहे की संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार पंचवीस कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? ऑप्शन नंबर एक आहे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष, आंतरराष्ट्रीय उंट वर्ष, आंतरराष्ट्रीय पर्यटन वर्ष, आंतरराष्ट्रीय कृषी वर्ष. आपल्याला उत्तर कमेंट सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, आपण सर्वचे सर्व महत्त्व प्रश्न आपण घेतले, जे प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकदीचा आणि महत्वाचा आहे. आणि मित्रांनो, आपण जर नक्की संपूर्ण पार्ट आपण वहीमध्ये लिहून जा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक प्रश्न आपल्याला उपयुक्त असेल. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.